मराठी राजभाषा दिनाचे औचित्य साधून गेली अनेक वर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून कोंडेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी पंतप्रधान कार्यालयाशी पत्रव्यवहार केला होता. परंतु केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्याने या विद्यार्थ्यांनी मराठी राजभाषा दिनाचे औचित्य साधून पुन्हा पंतप्रधान कार्यालयाशी संपर्क साधत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आभारपत्र पाठवले. गेली अनेक वर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून मागणी अनेक स्तरातून होत होती. आता मिळालेल्या दर्जामुळे अवघ्या महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब असल्याने मुलांनी याचेच औचित्य साधत पंतप्रधानांचे आभार मानले.